हाय, नमस्कार सर्वांना. कसे आहात सर्वजण? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. मी swati तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये परत एकदा खूप मनापासून स्वागत करते. आता अजून परत थोडीशी गडबड चालू आहे, ती म्हणजे आता जायचं आहे परत गावाला. सेटअप वगैरे आता 15 दिवस उलटले. तुम्हाला विशेष काय त्याचे व्हिडिओ मी शेअर केले नाहीत, कारण माझ्याकडे स्टोरेज एवढं झालं ना की स्टोरेज फुल होत चाललेलं आणि आता गणपतीचे दिवस आले, तर म्हटलं आहे मागचे व्हिडिओ टाकून उपयोगच नाही आहे. त्याच्यामुळे मी ते सगळे व्हिडिओ डिलीट केलेत आणि आता नवीन व्हिडिओ परत म्हणजे जे पण आत अपडेट असतील जवळचे तर ते देते. त्याच्यामुळं पहिले तसेच राहिले. आणि आता शरूची तब्येत थोडी बिघडलेली आहे. मेन म्हणजे इथून जातानाच त्याची खराब होते तब्येत, म्हणजे सर्दी काही केलं जातच नाही आहे. हे वातावरणच असं झालं आहे ना. माझा पण तुम्हाला आवाज वेगळा येत असेल, कारण म्हणजे घसा खूप पकडला आहे, सर्दी झाली आहे, त्याच्यामुळं त्रास होतोय खूप. आणि म्हटलं हे व्हिडिओ एडिट करायचं केलंच पाहिजे आणि त्यासाठीच आवाज नीट येत नाही ह्याच्यासाठीच मी बरेच दिवस झाला थांबत होते व्हिडिओ टाकू की नको, पण फायनली टाकला. आणि आता हे बघता ना तुम्ही, हे जॅकेट मी शरूला फर्स्ट क्राय म्हणून ऑर्डर केलं होतं आणि खूप छान क्वालिटी आहे, एक नंबर क्वालिटी आहे, कॉटन आहे आणि खूप सुंदर आहे. आता फक्त मी एकदा वॉश केल्यानंतर मला ते कळेल त्याचा कलर वगैरे काय डॅमेज होतोय का, पण बाकी तुम्ही कपडा म्हणाल तर एक नंबर कपडा आहे आणि खूप जास्त महाग पण नाही आहे, अराउंड 350च्या आसपास काहीतरी आहे आणि मस्त, मला खूप आवडलं. तुम्हाला जर हवं असेल ना तर ह्याची लिंक मी कमेंटमध्ये देते. कारण आणि मी थोडासा डार्क कलर का घेतला, त्याच्याकडे नॉर्मल जो ग्रीन असतो ना, म्हणजे एकदम लाईट ग्रीन, तसं होतं जॅकेट ऑलरेडी, पण <clears throat> होत होतं काय की काय जरी लागलं ना की त्याच्यावर लगेच डाग पडतात आणि निघतच नव्हतं. त्यामुळे ब्रशने घासून घासून ते काढायचं म्हणजे ते डाग काही केलं जायचंच नाही आणि थोडा थोडा तरी राहायचाच त्याच्यावर. म्हणून मी यावेळेस ठरवलं होतं की जरासे डार्क आणेन, जेणेकरून त्याला असं डाग वगैरे तो कुठं पडले तर मग म्हणजे त्रास होणार नाही काढण्यासाठी म्हणून, किंवा असं दिसणार नाही ते, मग ते खराब होऊन जाताना नवीन जॅकेट पण ते खराब दिसायला लागले आता त्याच्यामुळं. तर चला आता पुढचा दिवस उद्याचा बघूयात, कारण आजचा दिवस इथंपर्यंतच होता. उद्या आम्ही निघणार आहोत, तर उद्याची सकाळ आता तुम्हाला दाखवते. सगळी तयारी झाली आणि आता आम्ही निघणार आहोत.
माझं म्हणणं तुम्ही त्याला उचलूनच घ्यायला पाहिजे.
आता जाताना एवढ्या सकाळी निघाल्यामुळे आम्ही नाश्ता वगैरे काही केलाच नव्हता आणि त्याच्यामुळे मग इडली वगैरे घेतलेली. म्हटलं पुढं कधी भेटते काय माहिती, किती वेळ लागेल, पण शरूला वगैरे भूक लागली तर असावं म्हणून मग आम्ही इडली घेतली होती इथं खायला. पहिल्यांदा बसमध्ये चढलो आणि झालं काय की बस सुटायला खूप वेळ होता आणि आम्ही वेळेत पोहोचलोच नसतो, त्याच्यामुळं परत ती बस सोडली आणि ऑटो पकडली आणि ऑटोतून आता आम्ही स्टेशनला जाणार आहोत, मेट्रो स्टेशनला जाणार आहे. म्हणजे रामवाडीतून आम्हाला मेट्रो पकडावी लागते स्वारगेटला जाण्यासाठी म्हणून.
आता मेट्रो स्टेशनवरून मी डायरेक्ट साताराच्या तुम्हाला बस स्टॉप दाखवते, कारण तिथं मध्ये खूप जास्त गर्दी होती स्वारगेटमध्ये. परत तिथून उतरून परत ते बस पकडायची, त्याच्यामध्ये खूप धावपळ झाली. आणि जेव्हा बसमध्ये बसले त्यावेळेला माझा मोबाईल होता वरती बॅगेमध्ये, त्यामुळे तर अजिबातच काही शूट केलं नाही. काल रात्री अजिबात झोप झाली नव्हती, कारण शरू कफाने एवढा त्रास देत होता ना, त्याच्यामुळे त्याची पण झोप नव्हती आणि आमची पण झोप नव्हती. त्याच्यामुळे आम्ही झोपून घेतलं. सकाळी पण तसं लवकरच निघालो होतो, उठलो होतो निघण्यासाठी म्हणून, त्याच्यामुळे पहिला झोपून घेतलं. आणि ही बस बघताना आता सातारामध्ये पोहोचल्यानंतर ही जे गणेश भक्तांसाठी मोफत बस सेवा असं लिहिलंय ना, मला वाटलं आता आपण फ्रीमध्ये सातारामधून आपल्या गावाला पोहोचतोय की काय. पण बघते मी वाट बघत होते की आता कधी कंडक्टर येत आहेत तिकीट काढायला की नाही येणार आहे, पण ते फायनली आले बरं का. मला वाटते काही लिमिटेड दिवसांच्यासाठी ही सेवा असेल कदाचित, आणि त्याच्यामुळे आम्हाला पण तिकीट काढावं लागलं. त्यात काय. गौरी गणपतीच्या निमित्तानं गावाकडच्या बाजारपेठा पण एवढ्या छान फुलल्या होत्या ना, मस्त असा गौरीचे मुखवटे वगैरे ठेवलेले होते, छान डेकोरेशनचं थोडं थोडं सामान असायचं. आणि सोबत त्या गावाकडचा सगळा नैसर्गिक वातावरण एवढं सुंदर. थंडीच्या दिवसात गाव सोडावंसंच वाटत नाही, पण काय करायचं, ऑप्शन नसतं, जावं लागतं बाहेर. पण गावाकडचं सुख ते गावाकडचं सुख. आणि आम्ही पुण्याला आता 20 दिवस फार तर राहिलो होतो, त्यानंतर परत आलो गावाला. आणि इथून पण आमचा 8 दिवसाचा अजून विचार केला आम्ही, 8 दिवस तरी गावाला परत राहायचं, कारण गावाकडचं वातावरण एवढं छान असतं की तेथून पायच निघत नाही आपला जायला.
गावाला आल्याला पहिला एक बदल दिसला तो हा, त्या बसायला खुर्च्या ठेवलेल्या आहेत ज्या अगोदर नव्हत्या आणि आता आहेत. मस्त एकदम हवेशीर, लय भारी झालं काम, एक तरी छान झालं. सगळ्यात महत्त्वाचं सरप्राईज, मैत्रिणीला सांगितलेलं, साताऱ्यात उतरलं तेव्हा कॉल आलेला की काय झालं का, आला नाहीत का? म्हटलं शरूची तब्येत बरोबर नाही, त्याच्यामुळे यायचं कॅन्सल केलं असं मी त्याला सांगितलेलं. आता तिची रिॲक्शन त्यांची बघूया सगळ्यांची कशी असणार आहे, काय होतं बघूया. बरं बरं म्हणून त्यांनी ठीक आहे म्हणलं आणि गप्प बसला, काय नाही झालं. <laughs> बघूयात आता रिॲक्शन काय. गाडी कसली झाली, धूळ बसले पूर्ण गाडीवर, एकदम घाण झाले आता, जाळी बिळी चढले का. तर कोण आले बघूया, थांबा. कोण आले? आजी, आजी आली, आजी.
अगं माझं पिल्लू आले. कधी आलास तू?
आत्ताच म्हणा इथंच उभा राहिलोय.
कशाने आलो तुम्ही?
हेच तिने.
होय, आणि तुमची गाडी कुठे?
हे काय इथं?
मग इथंच लावली ती होय?
हो.
ह्या साईडला लावायची मग.
नाही, इथंच लावून गेले तसेच.
नाही नाही, लावताना ह्या साईडला लावलं जेव्हा, कारण कसं आहे पोरं ही असते ती.
हम्म हम्म हम्म. दिदू कुठे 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 कुठे? ए हे. ए, काय काय कोण आलं? ये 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 ग माझी चिमू. कुठे गेलेली तू? कुठे गेलेली? हा,
मला तर वाटलं तुम्ही आम्हाला सरप्राईज देणार म्हणून, आहे की ना?
मग काय, तुम्ही आम्हाला फोन केला ते आम्ही सातारमध्ये होतो.
ते म्हणलंच म्हणलं ह्या सरप्राईज देणार आम्हाला, आहे की ना?
आम्ही कट का कॉल केला माहितीये का? माग आवाज येत होता ना अनाउन्समेंटचा, म्हणलं आता ह्या अनाउन्समेंट वर ओळखणारच आहेत, म्हणलं आता काय.
घर सोडून एक दिवस होऊ देत, 8 दिवस होऊ देत, 15 दिवस किंवा महिना, किती पण दिवस होऊ देत, घरामध्ये घाण धूळ झालेलीच असते. नेहमी कधी पण घरी येतो ना त्यावेळेला हे सगळा पसारा सोडून जो गेलेला असतो ते परत आवरण्याचं काम ते पण राहिलेलं असतं. तिकडं गेल्यावर आता तिकडं जे पडलेलं असेल परत ते आवरायचं, तिकडचं काम पण असणार आहे. त्याच्यामुळे सगळीकडे आवराआवरी साफसफाई सारखं चालूच असतं. तर आता घर खूप जास्त घाण झालं होतं आणि पसारा एवढा पडलेला मला आणि कंटाळा पण एवढा जास्त आलेला. असं वाटत होतं की थोडा वेळ बसावं आरामात आणि नंतर बघू, उठल्यानंतर जरा झोप काढून उठल्यानंतर मग करूयात असा विचार करत होते. पण शरूचे बाबा गेले जेवण आणायला, म्हणून मग म्हटलं आता तोपर्यंत काय करायचं, म्हणून मग सगळी घरं स्वच्छ करावे विचार केला. आणि जेणेकरून काय होईल, जरा वावरायला पण बरं वाटतं, नाहीतर मग नको वाटतं, पायाला सगळी धूळ लागत राहते दिवसभर आणि त्याच्यात काहीच नाही करू वाटत त्याच्याक्षणी. आणि असा पण मला आराम भेटणार नव्हता, कारण आता उद्या गौराई येणार आहेत. तर त्याच्यासाठी मग त्या ताईंनी मला अगोदरच सांगितलेलं, म्हणजे माझ्या मैत्रिणींना, की बाबा तुम्ही आल्याशिवाय मी काहीच करणार नाही आहे आणि आपण दोघींनी आल्यावर सगळं करायचं आहे. त्याच्यामुळं त्यांनी अजून गौराईसाठी साडीसुद्धा घेतलेली नव्हती. तर मग आम्ही विचार केलेला की <clears throat> आता माझं आवरून चहा आम्ही काय ते जेवणार वगैरे आहोत, जेवण वगैरे झालं की मग शरू झोपेलच, शरूच्या बाबांनी त्या शरूला झोपवलं की मग आपण जायचं. माझ्याकडे काही गौराई वगैरे गणपती नसतात, पण मला गणपतीची एवढी हौस आहे ना, म्हणजे खूप जास्त हौस आहे. आणि त्याच्यामुळं जिथं मला करायला भेटेल, जिथं मला करायला देतील तिथं मी जाते नेहमी गौराईचं गणपतीचं करायला. आणि तेवढंच मला आवडतं म्हणून मी सगळ्या गोष्टी करते. मग आता आपल्याला कोणी जर येऊ नका म्हणत असेल तर त्याच्या घरी नाही जायचं, जे आपल्याला बोलवतात त्यांच्या घरी जायचं आणि सेवा करायची. आपल्याला जे आपल्याच्याने घडतं ते करायचं. पण मला खूप जास्त आवड आहे गणपती बसवायची वगैरे, पण बघूयात जर माझ्या नशिबात असेल तर माझ्या घरी पण बाप्पा लवकरच येईल. तर शरदच्या बाबांनी मस्त जेवण आणलेलं, सिमला मिरचीची आमटी होती, भाजी होती आणि शेवग्याच्या शेंग्याची आमटी, कांदा, पापड, वरण, भात असं सगळं काही होतं. पण वरण पण तिखट होतं, त्यामुळे शरूला ते काही खायला घालता आलंच नाही. त्यांनी मग ताईंनी बनवलं होतं, मग तेच खायला घातलं. आणि आता आम्ही आलो साडी सिलेक्शन करायला.
मस्त वाटतंय. काठ पण पिंक छान वाटतात ना, लय भारी वाटणार.
त्या दुकानात एवढ्या साड्या बघितल्या बरं का, पण आम्हाला त्यातली काही साडी पसंत पडली नाही आणि ही बाहेरची साडी आवडायला लागली, पण त्याची प्राईस खूप जास्त होती. त्याच्यामुळे आम्ही गेलो दुसऱ्या दुकानात, तिथं चहा भेटला म्हणून पहिल्यांदा चहा पिला आणि नंतर लागलो साडी पसंती करायच्या तयारीला. पण बायकांची पसंती म्हणजे तुम्हाला माहीतच आहे, ती काही लवकर उरकत नसते. त्याच्यामुळं साड्यांचा ढीग कितीही पडला तरी साड्या पसंत लवकर होणं म्हणजे बाईच्याने ते काही शक्य नाही. पण आमच्या पुढे पण अशा सिलेक्टेड साड्या त्यांनी टाकल्या होत्या, त्याच्यामुळं ही जी नारायणपेठ साडी आहे ही तर सगळ्यांना माहीतच आहे, त्याच्यामुळं ही सगळ्यांच्या पसंतीला उतरणारी साडी होती. मग ही आम्ही एक पसंत केली आणि त्याच्यानंतर दुसऱ्या साडीमध्ये कन्फ्युजन होतं आणि त्याच्यासाठी गडवाल आणि एक दुसरा पॅटर्न काढला होता. आता त्याच्यामध्ये कन्फ्युजन होतं, त्याच्यामुळं एक साडी पोपटी कलरची होती ती घेतली. तुम्हाला गौराई बसल्यावर ती साडी बघायला मिळेलच.
बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. चला आरती घ्या.
चला आरती घ्या, आरती घ्या, चला बाप्पा.
भरून घे.
आता जोपर्यंत गौराई आहेत तोपर्यंत आम्हाला त्यांनी सांगितलंय की तुम्ही इथंच यायचं जेवायला म्हणून, त्यामुळं आम्ही 2 टाईम चहा, नाश्ता, जेवण सगळं काही करायला आम्ही ह्यांच्याच घरी असणार आहोत. कारण ना बघा, सण असला की आपलं घर कसं भरलेलं असल्यावर छान वाटतं. आणि आम्ही दोघी असं अजिबात करत नाही की तू हे काय तू मी करू की नको, हा काय करायचं की नाही, असं आमच्यात काही नसतं. त्यामुळे एकदम मिळून मिसळून आम्ही कामं करतो, खूप छान वाटतं. त्याच्यामुळं मस्त सगळ्यांनी मिळून जेवण केलं आणि संध्याकाळी मंडळाकडे खाली आलो तर इथं लहान मुलांच्या लिंबू चमच्याची स्पर्धा चालली होती.
छानपैकी मंडळात छान वगैरे लहान मुलांचा मोठ्यांचा संगीत खुर्चीचा कार्यक्रम होता, एकदम मस्त झालं. आणि उरकला आणि त्यानंतर घरी आले. मैत्रिणीला काढायची होती मेहंदी, मग बसून बसून मेहंदी काढली. मेहंदी कशी आली मला नक्की कमेंटमध्ये सांगा, मला जमते का ही फुलांची मेहंदी, मला खूप जास्त आवडते काढायला. आणि आता बघा गौराई आल्या तरी पण ह्यांचं डेकोरेशन चालूच आहे काही ना काहीतरी, कारण हे डेकोरेशनचं करतात तर जिकडं जाईल तिकडं सगळ्यांची ऑर्डर पूर्ण करून मग आपल्या घरी करायचं असं असतंच बघा. तर चला, असा होता आज आमचा आजचा दिवस. कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. गणपतीचं डेकोरेशन कसं झालं हे पण नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला असं करायचं असेल तर मी तुम्हाला नक्की सांगेल की तुम्हाला नक्की आम्हाला ऑर्डर कुठे करायची आहे किंवा सांगायचं कुठे आहे, मग तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर वगैरे देईन. जर तुम्ही सातारच्या आजूबाजूच्या आसपासमध्ये एरियामध्ये असाल तर तुम्हाला नक्की भेटून जाईल. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.